shrimad bhagavad mahapuranam अध्याय 15वा, स्कन्ध 3रा. जय विजययांना सनकादिकाचा शाप. मैत्रेय म्हणाले, विदुरा, आपल्या पुत्रापासून देवांना कष्ट होतील या शंकेने दितीने दुसऱ्याच्या तेजाचा नाश करणारे कश्यपाचे ते तेज 100 वर्षांपर्यंत आपल्या उदरात ठेवले. त्या गर्भस्थ तेजामुळे सुद्धा जगातील सूर्यादिकांचा प्रकाश क्षीण होऊ लागला. तसेच इंद्रादी लोकपालही तेजहीन झाले. तेव्हा ब्रह्मदेवाकडे जाऊन ते म्हणाले की सर्व दिशा अंधारमय झाल्यामुळे सगळीकडे गोंधळ माजला आहे. देव म्हणाले, भगवन्, आपल्या ज्ञानशक्तीला काळ कुंठित करू शकत नाही, म्हणून कोणतीच गोष्ट आपल्याशिवाय लपून राहत नाही. या अंधकाराविषयी आपण जाणत असालच. आम्ही तर यामुळे फारच भयभीत झालो आहोत. देवाधिदेवा, आपण जगाची रचना करणारे आणि सर्व लोकपालांचे मुकुटमणी आहात. आपण लहान मोठ्या सर्व जीवांचे भाव जाणत आहात. देवा, आपण विज्ञानाच्या बळाने संपन्न आहात. आपण मायेनेच हे रूप आणि रजोगुण यांचा स्वीकार केला आहे. आपल्या उत्पत्तीचे कारण कोणालाच माहीत नाही. आपणास नमस्कार असो. आपल्याबरोबर सर्व जग समावलेले आहे. हे कार्यकारणरूप विश्व आपले शरीर आहे, परंतु आपण याच्यातही पलीकडे आहात. सर्व जीवांचे उत्पत्तिस्थान अशा आपले जे अनन्य भावाने ध्यान करतात, ते आपल्या कृपाकटाक्षाने कृतकृत्य होतात. तसेच प्राण, इंद्रिये आणि मनाला यांनी जिंकलेले असल्याने त्यांचा योगही परिपक्व झालेला असतो. अशा सिद्धांचा कोणापासूनही पराभव होत नाही. दोराने बांधलेल्या बैलाप्रमाणे आपल्या वेदवाणीने बद्ध असलेली सर्व प्रजा आपल्या अधीन राहून नियमपूर्वक कर्मानुष्ठान करून आपली पूजा करते. त्या सर्वांचे प्राणरूप अशा आपणास नमस्कार असो. हे भूमन्, या अंधारामुळे दिवस आणि रात्र कळेनासे झाले आहे, म्हणून लोकांची सर्व कर्मे थांबली आहेत. त्यामुळे ते दुःखी झाले आहेत. त्यांचे कल्याण करा आणि शरण आलेल्या आमच्याकडे अपार दयादृष्टीने पहा. देवा, इंधनात पडल्यामुळे ज्याप्रमाणे आग वाढतच जाते, त्याचप्रमाणे कश्यपाच्या वीर्याने स्थापित झालेला हा दितीचा गर्भ सर्व दिशा अंधारमय करीत वाढत चाललेला आहे. मैत्रेय म्हणाले, महाबाहो, देवाची प्रार्थना ऐकून भगवान ब्रह्मदेव हसले आणि आपला मधुर वाणीने त्यांना आनंदित करीत म्हणाले. ब्रह्मदेव म्हणाले, देवांनो, तुमचे पूर्वज असलेले माझे मानसपुत्र सनकादिक लोकांबद्दलच्या आसक्तीचा त्याग करून सर्व लोकांमध्ये आकाशमार्गाने भ्रमण करीत असत. एकदा ते शुद्ध सत्त्वमय भगवान विष्णूच्या सर्व लोकांना वंदनीय असलेल्या वैकुंठ लोकात गेले. जे निष्काम धर्माने श्रीहरीची आराधना करतात ते लोक विष्णुरूप होऊन तेथे राहतात. तेथे वेदांताचे वर्णन केलेले भगवान आदिनारायण आम्हा भक्तांना सुख देण्यासाठी शुद्ध सत्त्वमय स्वरूप धारण करून राहतात. त्या लोकात निःसंशय नावाचे एक वन आहे, जे मूर्तिमान कैवल्य आहे असे वाटते. सर्व प्रकारच्या कामना पूर्ण करणाऱ्या वृक्षांनी ते सुशोभित असून नेहमी सहाही ऋतूंच्या शोभेने संपन्न असते. तेथे विमानातून भ्रमण करणारे पार्षद आपल्या स्त्रियांसह आपल्या प्रभूंच्या लोकांचे पाप नाहीसे करणाऱ्या पवित्र लीलांचे गायन करीत असतात. त्यावेळी सरोवरात उमललेल्या वसंत ऋतूतील माधवीवेलीचा मकरंदपूर्ण सुगंध त्यांच्या चित्ताला आपल्याकडे आकर्षित करतो. परंतु ते त्याच्याकडे लक्ष न देता तो सुगंध आणणाऱ्या वायूलाच दोष देतात. ज्यावेळी भ्रमरराज उच्च स्वरात गुंजन करीत जणू हरिकथेचे गायन करतात, त्यावेळी थोड्या कालासाठी कबूतर, कोकिळा, सारस, चक्रवाक, चातक, हंस, पोपट, हुल्ला पक्षी आणि मोर यांचा किलकिलाट बंद होतो. श्रीहरी तुळशीपत्रांनी आपले शरीर भूषवतात आणि तुळशीच्या सुगंधाचाच अधिक आदर करतात. हे पाहून तेथील मंदार, कुंद, तिलक, रात्री उमललेले कमल, अर्ण, पुन्नाग, नागकेशर, बकुळ, दिवसा उमलणारे कमळ आणि पारिजातक ही फुले सुगंधी असूनसुद्धा तुळशीच्या तपाचीही प्रशंसा करतात. तो लोक वैडूर्य, मरकत मणी आणि सुवर्णाच्या विमानांनी भरलेला आहे. केवळ श्रीहरीच्या चरणांना वंदन करूनही हे सर्व प्राप्त होते. त्या विमानात बसलेल्या भगवद्भक्ताच्या चित्तात मोठे नितंब असणाऱ्या स्त्रियासुद्धा मंद हास्य आणि हावभावांनी कामविकार उत्पन्न करू शकत नाहीत.
जिची कृपा प्राप्त करण्यासाठी देवगणसुद्धा प्रयत्नशील असतात, ती परम सौंदर्यशालिनी लक्ष्मी आपला चंचलपणाचा दोष टाकून देऊन श्रीहरीच्या भावनामध्ये राहते. ज्यावेळी ती आपल्या चरणकमलातील नुपुरांचा झंकार करीत आपल्या हातातील लीलाकमल फिरवते, त्यावेळी त्या सुवर्ण महालाच्या स्फटिकयुक्त भिंतीवर तिचे प्रतिबिंब पडल्यानंतर असे वाटते की तो त्या भिंती जणू कमळाने साफ करीत आहे. जेव्हा ती दासींना आपल्याबरोबर घेऊन आपल्या क्रीडावनामध्ये तुळशीदलाने भगवंताचे पूजन करते, तेव्हा तेथील स्वच्छ पाण्याने भरलेल्या व पोवळ्यांचे घाट असलेल्या सरोवरात आपले सुंदर केशपाश आणि उहार नासिकेने शोभणारे मुख पाहून यांचे भगवंतांनी कौतुक केले होते, याची तिला आठवण होते. जे लोक भगवंताच्या पाप हरण करणाऱ्या लीलाकथनांना सोडून बुद्धी नष्ट करणाऱ्या अर्थ आणि कामासंबंधी अन्य निंदा कथा करतात, ते त्या वैकुंठलोकात जाऊ शकत नाही. अरेरे, जेव्हा जे अभागी लोक अशा असार गोष्टी ऐकतात, तेव्हा त्या कथा त्यांना कोणी त्राता नसलेल्या घोर नरकात टाकतात. अहो, आम्ही देवसुद्धा या मनुष्य योनीची इच्छा धरतो, कारण यातच तत्त्वज्ञान आणि धर्माची प्राप्ती होऊ शकते. अशी मनुष्य योनी मिळूनही जे लोक भगवंताची आराधना करीत नाहीत, ते वास्तविक त्यांच्या सर्वव्याप्त असलेल्या मायेनेच मोहित झालेले असतात. देवाधिदेव श्रीहरीचे निरंतर चिंतन केल्यामुळे त्यांच्यापासून धर्मराज दूर राहतात. आपापसातील प्रभूच्या सुयशाची कथा ऐकून प्रेमाने सद्गदित होऊन त्यांच्या डोळ्यातून अखंड अश्रुधारा वाहतात आणि शरीरावर रोमांच उभे राहतात. तसेच त्यांच्या स्वभावाची आम्ही इच्छा करतो. असे परम भगवंतच आमच्या लोकांच्या वर असलेल्या त्या वैकुंठधामाला जातात. जेव्हा सनकादी मुनी विश्वगुरू श्रीहरीचे निवासस्थान, त्रैलोक्याला वंदनीय आणि श्रेष्ठ देवतांच्या अलौकिक विमानांनी विभूषित अशा त्या परमदिव्य आणि अद्भुत वैकुंठधामाला आपल्या योग मायाबलाने पोहोचले, तेव्हा त्यांना अतिशय आनंद झाला. भगवद्दर्शनाच्या लालसेने अन्य दर्शनीय वस्तूंची उपेक्षा करीत वैकुंठधामाचे सहा तटाचे दरवाजे ओलांडून जेव्हा ते सातव्या दरवाजाजवळ पोहोचले, तेव्हा तेथे त्यांना हातात गदा घेतलेले एकाच वयाचे दोन देव दृष्टीस पडले. ते बाजूबंद, कुंडले, किरीट इत्यादी अनेक मौल्यवान दागिन्यांनी विभूषित झालेले होते. त्यांच्या चार श्यामवर्ण भुजांमध्ये भोवती भुंगे गुंजारव करीत असलेली वनमाला शोभित दिसत होती. चढलेल्या भुवया, फुरफुरणारे नाक आणि लालसर डोळ्यांमध्ये त्यांच्या चेहऱ्यावर काहीसा रागीट भाव दिसत होता. ते अशा रीतीने पाहत असूनसुद्धा ते मुनी काहीही न विचारता ज्यांच्याप्रमाणे सुवर्ण आणि वज्रमय असे पाहिले. सहा दरवाजे ओलांडून ओलांडून ते आले होते, त्याचप्रमाणे याही दारातून आत गेले. समान दृष्टीने ते सगळीकडे पाहत होते. त्यामुळे निःशंक मनाने सगळीकडे ते जात होते. ते चारीही कुमारसुद्धा तत्त्वज्ञानी होते. तसेच ब्रह्मदेवाच्या सृष्टीमध्ये वयाने सर्वात ज्येष्ठ असूनही 5 वर्षाच्या बालकासारखे दिसत होते आणि त्यांची दिगंबर अवस्था होती. त्यांना अशा प्रकारे निःसंकोचपणे जाताना पाहून भगवंताच्या ब्राह्मणांचा आदर करणाऱ्या स्वभावापेक्षा विपरीत स्वभाव असणाऱ्या त्या द्वारपालांनी त्यांच्या तेजाला तुच्छ मानून काठीने त्यांना अडविले. वास्तविक त्यांच्याशी असे दुर्वर्तन करणे योग्य नव्हते. वैकुंठवासी देवाच्या समक्ष जेव्हा त्या द्वारपालांनी त्या अत्यंत पूज्य कुमारांना अडविले, तेव्हा आपल्या प्रियतम प्रभूच्या दर्शनात विघ्न आल्यामुळे त्यांचे डोळे क्रोधाने काहीसे लाल झाले आणि ते मुनी म्हणाले, अरे द्वारपालांनो, जे लोक भगवंतांची महान सेवा करून त्या प्रभावाने या लोकांची प्राप्ती करून घेऊन येथे निवास करतात, ते तर भगवंताच्या सारखेच समदर्शी असतात. तुम्ही दोघे त्यांच्यापैकीच असून स्वभावात एवढी विषमता कशी? भगवंत तर परमशांत स्वभावाचे आहेत, त्यांचा कोणाशीही विरोध नाही. तर मग त्यांच्याविषयी संशय घ्यावा असा येथे कोण असणार? तुम्ही स्वतः संशयी आहात, म्हणून आपल्याप्रमाणे दुसऱ्यावर संशय घेत आहात. भगवंताच्या उदरात हे सारे ब्रह्मांड आहे, म्हणून येथे राहणारे ज्ञानीजन सर्वात्म श्रीहरी आपल्यात काही भेद मानीत नाहीत. उलट महाकाशात घटाकाश असावे त्याप्रमाणे भगवंतात आपल्या अनुसयूत समजतात. तुम्ही देवरूपधारी आहात. मग तुम्हाला येथे असे काय दिसले की त्यामुळे तुम्ही भगवंताच्या ठिकाणी अंतर्गत भावनेमुळे उत्पन्न होणाऱ्या भयाची कल्पना केलीत? आपण त्या भगवान वैकुंठनाथाचे पार्षद आहात. परंतु तुम्ही अत्यंत मंदबुद्धी आहात. म्हणून तुमचे कल्याण करण्यासाठी आम्ही तुमच्या अपराधाला योग्य असा दंड देण्याचा विचार करीत आहोत. या भेदबुद्धीच्या दोषामुळे तुम्ही या वैकुंठ लोकातून निघून त्या पापमय योनीत जा. तेथे काम, क्रोध आणि लोभ या प्राण्यांचे तीन शत्रू निवास करतात. सनकादिकांचे हे कठोर वचन ऐकून आणि ब्रह्मदेवाचा शाप कोणत्याही शास्त्रसमूहाने निवारण होत नाही हे जाणून श्रीहरीच्या त्या दोन पार्षदांनी अत्यंत दीनभावनेने त्यांचे चरण पकडले. त्यांचे स्वामी श्रीहरीसुद्धा ब्राह्मणांना अतिशय घाबरतात हे त्यांना माहीत होते. नंतर ते म्हणाले, भगवन, आम्ही अपराधी आहोत. म्हणून आम्हाला जो दंड दिला आहे तो आम्हाला मिळालाच पाहिजे. त्यामुळे भगवंताच्या आज्ञेचे उल्लंघन करण्याचे आम्हाला लागलेले पाप पूर्णपणे नाहीसे होईल. आपल्याला आमची थोडीसुद्धा दया येत असेल तर अशी कृपा करा की जेणेकरून त्या अधर्माधम योनीत जाऊनही आम्हाला भगवंताची स्मृती नाहीशी करणारा मोह होऊ नये. इकडे साधुसंतांचे हृदयधन असणारे भगवान कमलनाभ यांना आपल्या द्वारपालांनी सनकादिक साधूचा अनादर केलेला समजला. तेव्हा परमहंस मुनिजन त्यांचा शोध घेत असतात अशा पायांनी चालत श्रीलक्ष्मीसह ते तेथे आले. सनकादिकांनी पाहिले की आपल्याला समाधीचे भाग्य असणारे वैकुंठनाथ स्वतः आलेले पाहून त्यांच्या समवेत छत्र चामर घेऊन पार्षदही आहेत. तसेच प्रभूच्या दोन्ही बाजूंना राजहंसाच्या पंखाप्रमाणे दोन शुभ्र ढवळ्या ढाळले जात आहेत. चौऱ्यांच्या थंडगार वायूने त्या शुभ्र छत्रावर लावलेली मोत्याची झालर अशी हालत आहे की जणू चंद्राच्या किरणांतून अमृताचे थेंब झिरपत आहेत. प्रभू सर्व सद्गुणांचे आश्रय आहेत. त्यांची मुखमुद्रा पाहून असे वाटत होते की ते सर्वांवर कृपेचा वर्षाव करीत आहेत. आपल्या स्नेहमय दृष्टीने ते भक्तांच्या हृदयाला स्पर्श करीत होते आणि त्यांच्या विशाल श्यामवर्ण वक्षस्थळावर जी लक्ष्मी विराजमान झाली होती, तिच्या शोभेने ते समस्त दिव्यलोकांचा चूडामणी असलेल्या वैकुंठधामाला सुशोभित करीत होते. त्यांच्या पीतांबरमंडित विशाल नितंबांवर झगमगणारी मेखला आणि गळ्यात भ्रमरांनी वेढलेली वनमाला विराजमान झाली होती. तसेच कलाकुसरयुक्त कडे घातलेले एक हात त्यांनी गरुडाच्या खांद्यावर ठेवला होता, तर दुसऱ्या हाताने ते कमलपुष्प फिरवीत होते. त्यांचे सुंदर गाल विजेच्या प्रभेला लाजवणाऱ्या कुंडलांची शोभा वाढवीत होते. उत्तुंग नासिका असलेले मोहक मुख होते. मस्तकावर रत्नजडित मुकुट होता. तसेच चारी हातांच्या मध्ये महामूल्यवान हार आणि गळ्यामध्ये कौस्तुभमणी विराजमान होता. भगवंताचे स्वरूप अत्यंत सौंदर्यशाली होते. त्यांना पाहून भक्तांच्या मनात येत असे की त्यांच्यासमोर लक्ष्मीचा सौंदर्यविमानही गळून पडला आहे. ब्रह्मदेव म्हणाले, देवहो, अशा प्रकारे माझ्यासाठी, महादेवासाठी आणि तुमच्यासाठी परमसुंदर रूप धारण करणाऱ्या श्रीहरींना पाहून सनकादिक मुनींनी त्यांना मस्तक लववून नमस्कार केला. ते त्यांचे अद्भुत रूप पाहता पाहता त्यांच्या नेत्रांची तृप्ती होत नव्हती. सनकादिक मुनीश्वर नेहमी ब्रह्मानंदात निमग्न राहत असत. परंतु ज्यावेळी भगवान कमलनयनांच्या चरणकमलातील मकरंदात मिसळलेल्या तुळशीमंजिरीच्या सुवासिक वायूने नाकातून त्यांच्या अंतःकरणात प्रवेश केला, त्यावेळी भक्तीच्या आवेगाने ते आपले शरीर सांभाळू शकले नाहीत आणि त्यांची मनेही विचलित झाली. भगवंताचे मुख नीलकमलासारखे होते. अतिशय सुंदर ओठ आणि कुंदकळीसारखे मनोहर हास्य, त्यामुळे त्यांची शोभा आणखीच वाढली होती. ते पाहून ते कृतकृत्य झाले. पुन्हा पद्मरागासारख्या लाल लाल नखांनी सुशोभित असे त्यांचे चरणकमल पाहून ते त्यांचे ध्यान करू लागले. यानंतर ते मुनी अन्य साधनांनी सिद्ध न होणाऱ्या स्वाभाविक अष्टसिद्धींना संपन्न अशा श्रीहरीची स्तुती करू लागले. जे भगवान योगमार्गाने मोक्षपदाला जाऊ इच्छिणाऱ्या पुरुषाच्या ध्यानाचा विषय होणारे अत्यंत आदरणीय आणि नयनानंद वाढवणारे पुरुषरूप प्रगट करतात. सनकादी मुनी म्हणाले, हे अनंता, जरी आपण अंतर्यामी रूपाने अशुद्धचित्त असणाऱ्या पुरुषांच्या हृदयामध्ये असता तरीसुद्धा त्यांना कधीच दिसत नाहीत. प्रभू, ज्यावेळी आपल्यापासून उत्पन्न झालेल्या आमच्या पित्याने ब्रह्मदेवांनी आपले रहस्य वर्णन केले होते, त्याच वेळी कानाद्वारे आमच्या बुद्धीत आपण विराजमान झाला होता. परंतु प्रत्यक्ष दर्शन मात्र आम्हाला आजच झाले होते. भगवन, आपल्याला आम्ही साक्षात परमात्मतत्व म्हणूनच जाणतो. यावेळी आपल्या विशुद्ध सत्वमय शरीराने आपल्या या भक्तांना आनंदित करणारे आसक्ती आणि अहंकाराने मुक्त असे मुनिजन आपल्या कृपादृष्टीने प्राप्त झालेले सुदृढ भक्तियोगाने आपल्या या रूपाला हृदयात पाहतात. हे प्रभो, आपले सुयश अत्यंत कीर्तनीय आणि सांसारिक दुःखाची निवृत्ती करणारे आहे. आपल्या चरणाशी शरण आलेले जे महाभाग आपल्या कथेचे रसिक आहेत, ते आपला आत्यंतिक प्रसाद जो मोक्ष त्याचीही पर्वा करीत नाहीत. तर मग त्यांना आपली थोडीसुद्धा वक्रदृष्टी भयभीत करते. त्या इंद्रपद इत्यादी अन्य भोगाची काय कथा? भगवन, जर आपले चित्त भ्रमराप्रमाणे आपल्या चरणकमलांशीच रममाण होईल, आमची वाणी तुळशीप्रमाणे आपल्या चरणकमलांच्या वर्णामुळे सुशोभित होईल आणि आमचे कान आपल्या सुयशरूप अमृताने परिपूर्ण होतील, तर आपल्या पापामुळे खुशाल आमचा जन्म नरकादी योनीत जाऊ दे, याची आम्हाला चिंता नाही. हे विपुलकीर्ती प्रभो, आपण आमच्यासमोर हे जे मनोहर रूप प्रगट केले आहे, त्यामुळे आमच्या डोळ्यांना अत्यंत सुख प्राप्त झाले आहे. विषयासक्त अजितेंद्रिय पुरुषांना हे रूप दिसणे अत्यंत कठीण आहे. आपण साक्षात भगवान आमच्या डोळ्यासमोर प्रगट झालेले आहात. आम्ही आपणास प्रणाम करीत आहोत. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.